की जरी त्यांच्यावरती विनोद शिरसाट म्हणले त्याप्रमाणे फक्त इंग्रजीमध्ये लिहिल्याचा आक्षेप घेतला गेलेला असला तरी एकूण त्या काळातल्या द्विभाषिक अशा प्रकारच्या पिढीचे ते प्रतिनिधी होते. त्यांची भाषणं मराठीमध्ये आहेत बरीचशी, एकतर ती इंग्रजीमध्ये सुद्धा आहेत आणि त्याच्यावर आक्षेप घेतला जातो याचं कारण मराठी अभ्यासकांना, विचारवंतांना एकूण जो गंड असतो, ज्याचं न्यूनगंड असं वर्णन करता येईल, की सहसा इंग्रजीत वावरायचं नाही, त्याच्या ते पलीकडे गेलेले होते. टिळक काय किंवा रानडे काय यांचं वैशिष्ट्य असं की त्या गंडाच्यामध्ये ते अडकून कधीच पडले नाहीत आणि म्हणून तो जो कालखंड आहे त्याच्यामध्ये या मराठी दिग्गजांनी केवळ मराठी लोकांसाठी काम केलं असं नाही, तर त्याच्या पलीकडे जाऊन अखिल भारतीय पातळीवरती आपली, आपल्या कामाची, आपल्या प्रज्ञेची प्रतिमा निर्माण केली. दुसरं रानडेंचं जे वैशिष्ट्य आपल्याला दिसतं ती म्हणजे त्यांची समतोल आणि सम्यक दृष्टी, ज्याचा पंचावन्न मिशनच्या संदर्भामध्ये त्यांच्यावरती टीका झाली असली तरी मुद्दाम उल्लेख केला जातो की टोकाला न जाता समतोल साधण्याचा प्रयत्न करायचा. तो इतका करायचा की त्यामुळे बरेच वेळेला त्यांच्यावरती टीका देखील झालेली आहे की त्यांचा सुधारणावाद हा कितपत खरा होता, कितपत कडक होता किंवा कितपत आग्रही होता. आणि तिसरा गेल्या तासाभरात पुढे आलेला तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलेला मुद्दा असेल तो म्हणजे चौफेर प्रज्ञा. म्हणजे त्यांना कुठल्या बॉक्समध्ये बसवता येत नाही की रानडे हे अर्थशास्त्रज्ञ होते किंवा रानडे हे समाज सुधारक होते, अशा प्रकारच्या बॉक्समध्ये न बसवता एकूण समाजाचा सम्यक विचार करून त्या समाजासाठी जे जे योग्य आहे ते करणं, आणि त्यामुळे त्यावेळेला पुण्यामध्ये जे काही घडायचं त्या सगळ्याच्या पाठीमागे रानडे असायचे.